Devendra Fadnavis आंनी Amit Shah आंची भेट घेतलेली आहे. रात्री उशिरा या दोघांमध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे. राज्यात संघटनात्मक काही बदल केले जाणार आहेत, मात्र प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेच कायम राहणार आहेत. राज्यात पक्ष पुन्हा जोरात काम करणार आहे. राजीनामा नाराजीतून नाहीये तर पक्षाची ताकद वाढवण्यासाठी जबाबदारीतून मोकळं करावं अशी विनंती फडणवीसांनी शहांकडे याच बैठकीत केल्याचं कळतंय. Delhi त आज घडामोडींना वेग आलेला आहे. या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती घेऊया आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडनं. रामराजे, आज एनडीएचा सत्ता स्थापनेचा दावा असेलच, त्या संदर्भातल्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण केल्या जातीलच, मात्र या सगळ्याच्याच पार्श्वभूमीवर अनेक महत्त्वाच्या घडामोडी घडणार आहेत. म्हणजे अजित पवार आणि Amit Shah यांची भेट होण्याची एक शक्यता व्यक्त केली जाते. दुसरीकडे फडणवीस आणि Amit Shah आंची भेट झालेली आहे. या महत्त्वाच्या दोन भेटीगाठींबाबत थोडंसं सविस्तर सांगाल आणि एनडीएच्या सत्ता स्थापनेच्या घडामोडींबद्दल सुद्धा सविस्तर.
Delhi तील पुढचे 2 दिवस हे महत्त्वाचे असणार आहेत. महत्त्वाचे कारण राज्यातील सर्व महत्त्वाचे नेते Delhi मध्ये दाखल झाले. Devendra Fadnavis Delhi मध्ये आहेत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ते सुद्धा Delhi मध्ये आहेत, अजित पवार Delhi मध्ये आहेत, सुनील तटकरे Delhi मध्ये आहेत, प्रफुल्ल पटेल हे सुद्धा Delhi मध्ये आहेत. त्यामुळे बैठकांचा सिलसिला जो आहे तो सुरूच राहणार आहे. आज महत्त्वाची बैठक आहे ते म्हणजेच की एनडीएच्या संसदीय मंडळाची आणि त्यामध्ये नेतेपदी नियुक्ती केली जाणार आहे. एनडीएची बैठक आहे आणि त्याचबरोबर एकनाथ शिंदे या बैठकीला उपस्थित राहणार आहेत आणि एकमुखानं मागणी जी आहे ती केली जाणार आहे की मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधानपदी बसवावं आणि ती प्रक्रिया जी आहे ती आज पूर्ण केली जाणार आहे. तर दुसरीकडे आपण पाहतो की अजित पवार सुद्धा आलेले आहेत आणि ते सुद्धा Amit Shah यांची भेट घेणार आहेत. आणि काय घडलेलं आहे महाराष्ट्रामध्ये, परफॉर्मन्स का वीक झालेला आहे, का चांगला झालेला नाही आहे, या संदर्भामध्ये सुद्धा चाचपणी केली जाणार आहे. आणि तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. एक म्हणजेच की लोकसभेमधलं जे अपयश मिळालं आहे त्याची कारणं, दुसरं म्हणजेच की विधानसभेसाठी पुढच्या निवडणुकीसाठी कशा पद्धतीनं रणनीती ठरवून पुढे जावं आणि तिसरं म्हणजेच की केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये स्थान कशा पद्धतीनं मिळवलं जाता येईल. मग त्यामध्ये प्रफुल्ल पटेल यांना घेतलं जातं आहे का सुनील तटकरे यांना, हा सुद्धा अंतर्गत प्रश्न आहे. तर त्याच्यावर सुद्धा निर्णय आणि शिक्कामोर्तब नावावर आजच होणार आहे. तर दुसरीकडे Devendra Fadnavis की ज्यांनी Amit Shah यांची भेट घेतलेली आहे, JP Nadda यांची सुद्धा ते भेट घेण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे आज ते Delhi मध्येच आहेत, महत्त्वाच्या गाठीभेटी आहेत आणि त्यांचा जो निर्णय आहे की उपमुख्यमंत्री पदावरून बाजूला जाणं आणि संघटनेमध्ये काम करणं, त्यावर नेमकं काय घडतंय आणि खरंच Amit Shah किंवा इथलं जे पक्ष नेतृत्व आहे ते ग्रीन सिग्नल देते का Devendra Fadnavis यांना, हे पाहावं लागणार आहे. मात्र ते राजीनामा देण्यावर ठाम आहेत. ठाम यासाठी आहेत कारण सरकारमध्ये राहून पक्ष चालवता येत नाही आणि तरीसुद्धा ते बाहेर जरी पडले तरी महत्त्वाची जबाबदारी प्रदेशाध्यक्षपद ते घेणार नाहीत, ते चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडेच असणार आहेत. फक्त फ्री टू रोमिंग असं फिरण्यासाठी, पूर्ण महाराष्ट्रभर फिरण्यासाठी कार्यकर्त्यांना चार्ज करण्यासाठी पुन्हा एकदा मैदानात आणि ग्राउंडवर उतरण्याची तयारी Devendra Fadnavis यांनी दर्शवलेली आहे.
नक्कीच.
परंतु पक्ष नेतृत्व काय म्हणते हे पाहावं लागणार आहे आणि त्यानुसार आजच त्या संदर्भामध्ये महत्त्वाचा निर्णय कळेल.
नक्कीच अपडेट्स तुमच्याकडून या सगळ्या संदर्भातले घेत राहणार आहोतच. अत्यंत महत्त्वाचं हे बघणं असणार आहे की फडणवीसांची विनंती ही वरिष्ठ नेते मोदी शहा मान्य करणार आहेत का? अपडेट्स त्याचे तुमच्याकडनं घेऊ. तूर्तास धन्यवाद रामराजे तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.